वळूयात. सगळ्यांनाच ती एक बिग कंटेस्टंट वाटू लागली होती, तर अगदी ट्रेनर लोकांना सुद्धा. पण जसा जसा टाइम पुढे जात होता, दामिनी तिच्यातील कर्तृत्व सगळ्यांना दाखवून देत होती. ती मागे तर पडत नव्हतीच, पण अगदी पुरुषांना पण मागे सारून ती दोन पावलं पुढे चालत होती. पण तिची ही जबरदस्त स्पिरिट बघून सगळेच ट्रेनर तर जाम खुश होतात तिच्यावर. पण काही चेहरे असेही होते जे रागाने आतून नुसते पेटून उठले होते. दामिनी ठरवूनच आली होती की तिला पहिल्यापासूनच जीव तोडून लढायचे आहे. शेवटी तिच्या अनिलने सांगितलेली ती एक गोष्ट तिला द्यायचीच होती कसल्याही परिस्थितीत. मागे पडून तर चालणार नव्हतं मग, म्हणून अगदी जोमानं तिने सुरुवात केली होती. आणि तिने केलेली दमदार सुरुवात सगळ्यांनाच दिसून येत होती. पहिल्याच दिवशी दामिनीने तिची छाप उमटवली होती त्या ट्रेनिंग कॅम्प्समध्ये. इकडे यादव घरात अनिल उरकून बाहेर येतो तर आजी, शशिकांत आणि काका हॉलमध्येच बसलेले असतात. काका आणि शशिकांत टीव्ही बघत असतात तर आजी गजरा करत बसलेल्या असतात. तो तयार होऊन बाहेर येतो तर सगळे त्याच्याकडेच एकटक बघू लागतात. कोणालाच असं वाटलं नव्हतं की अनिल असा टापटीप तयार होऊन आज सगळ्यांबरोबर नाश्ता करायला येईल. कोण काही बोलणार त्याआधीच ज्योती सगळ्यांसाठी चहा घेऊन येते. सगळ्यांना चहा देत असतानाच अनिलचा आवाज तिच्या कानावर पडतो. वहिनी, मला पण लवकर द्या चहा. काय आहे, पंचायत ऑफिसमध्ये जायचं आहे. कॉलेजला जाणारी पोरं आज येणार आहेत ऑफिसला. त्यांना पास काढायला रहिवाशी दाखल्यावर माझ्या साहित्य शिक्का लागायचा आहे, तर मला लवकर जायचं आहे. अनिल नाश्ता करत ज्योतीला बोलतो आणि परत न्यूज बघू लागतो. पण त्याला एवढं सहज आणि नॉर्मल बोलतात आणि खाताना बघून घरातली सगळे त्याच्याकडे एकटक बघू लागतात. सगळ्यांनाच असं एकटक त्याच्याकडे बघत असताना बघून अनिल लगेच समजतो की सगळे काय विचार करत असतील, तसा तो नकारार्थी मान हलवतो. वहिनी, देताय ना चहा का मी तसाच जाऊ? कारण मला खरंच खूप उशीर होतोय. अनिल परत ज्योतीकडे बघून बोलतो तशी ती बावरून लगेच आत निघून जाते. अवघ्या पाच मिनिटात ज्योती त्याच्यासमोर त्याचा नाश्ता आणि चहा आणून ठेवते. तिच्या मागोमाग गोदावरी आणि सुषमा काकी पण लगबगीने बाहेर येतात.
अनिल मात्र सगळ्यांना दुर्लक्ष करून त्याचा नाश्ता उरकून घेतो आणि त्याचं आवरून घराबाहेर पडतो. अनिल रोजच्यासारखा त्याची कामं उरकून नेहमीच्या वेळेत घराबाहेर पडला होता. पण त्याला एवढं निवांत बाहेर जाताना बघून घरातले सगळेच त्याच्याकडे बघतच राहतात. विश्वास बसत नव्हता की कालचा त्यांनी बघितलेला अनिल आता एवढा शांत आणि नॉर्मल कसा काय? तो अंगणात त्याच्या गाडीवर बसतच होता की एक एक करून सगळेच व्हरांड्यात येऊन उभे राहतात. लक्ष मात्र अजून पण सगळं अनिलकडेच होतं सगळ्यांचं. हा विसरला आहे की काय याची बायको ट्रेनिंगला गेली आहे ते? आजी काहीसा विचार करत गोदावरी आणि काकीला बोलतात. हा ना, दामिनीचा विषय तर लांब, साधं नावसुद्धा घेतलं नाही त्याने आज. काय एवढा निवांत कसा काय? डोक्यावर तर परिणाम झाला नसेल ना जास्त रडून रडून? रवी काका पण तो गेलेल्या दिशेला अजून पण बघत बोलतात. तसे बाकी सगळे रागात त्याच्याकडे बघू लागतात. ए गप, तुम्ही काम करा आपापली. आले मोठे माझ्या नातव्याला वेड्यात काढायला, चापकाने फोडून काढीन बघ. आजोबांचा आवाज कानावर पडताच रवी काका इकडे तिकडे बघत जीभ चावतात. मी तर आपलं असंच बोलतो. फक्त रवी काका करकसून हसत बोलतात, पण व्यर्थ. आजोबा एकच धारदार नजर सगळ्यांवर टाकतात. तसे सगळे शून्य मिनिटात गायब होऊन जातात. अनिलला पंचायत ऑफिसमध्ये जाऊन जवळजवळ अर्धा तास झाला होता. ऑफिसमध्ये कॉलेज मुलांची गर्दी झालीच होती. अनिल सगळ्यांशी पर्सनली बोलत होता. ती मुलं पण त्याच्याशी खूप आपुलकीने बोलत होती. तो त्याच्या कामात व्यस्त झालाय. तर पंचायत ऑफिसच्या दारात शशिकांतराव येऊन उभे राहतात. त्याचनंतर अनिलचं लक्ष त्यांच्याकडे जावं तर ती एक दोन सेकंड त्याच्याकडेच बघत राहतो. बाबा, तुम्ही या वेळेला इथे काय काय झालं? घरी सगळं ठीक तर आहे ना? त्यांना दारात उभं राहिलेलं बघत अनिल त्यांच्याकडे बघत उठून उभा राहतो. त्याचा आवाज ऐकून शशिकांतराव येथेच चाचपत चाचपतात. नाही रे, अरे काही नाही झालं. सहज म्हटलं एक चक्कर टाकावी गावात, म्हणून फिरत फिरत आलो इथे. शशिकांतराव कस कसनूस हसत बोलतात, पण त्याचं वागणं अनिलला जरा विचित्र वाटतं. कधीही गावात मोकार व फिरणारे त्याचे बाबा आज पंचायत ऑफिसची चक्कर मारायला आले होते. अनिल थोडा वेळ त्यांच्याकडे बघतच राहतो, पण परत मनातले विचार झटकून तो त्यांना बोलू लागतो.
या ना, तुम्ही बसा. मला दहा मिनिटं द्या, मग बोलूयात आपण. अनिल बोलतो. अरे नाही, तुझं चालू दे काम, मी जातो घरी. तू काळजी घे स्वतःची. शशिकांतराव आत न जाताच बोलतात आणि आल्या पावली निघून पण जातात. अनिल तर त्याच्याकडे बघतच राहतो. शशिकांतराव जाऊन अर्धा तास झाला नव्हता की परत पंचायत ऑफिसच्या दारात रवी काका येऊन उभे राहतात. तर अनिल मात्र आता कामात चांगलाच गुंग झाला होता. त्याचं तर दरवाजाकडे बिलकुलही लक्ष जात नाहीये. हे बघून काका दरवाजातून अधिक तोर अधिक अनिरुद्धला काम करताना बघून माघारी जाणार होते, पण तेवढ्यात शिपाई काकांचा आवाज अनिलच्या कानावर पडतो आणि त्याचं लक्ष दरवाजाकडे जातं. तर काका त्याने बघू नये म्हणून उगाच त्याचं तोंड झाकून ठे घेत होते. अहो रविदादा, असं दरवाजातून का म्हणून माघारी निघाला आहात? या की आत. सरपंच साहेब ऑफिसमध्येच शिपाई काका बोलतात. तसं तर रवी काका डोक्यालाच डोक्यालाच हात मारून घेतात. हळूच मागे बोलतात, हळूच मागे बघतात तर अनिल त्याच्याकडे कपाळावर आठ्या पाडून बघत असतो आणि त्याची ती चिडलेली नजर बघून काप काका पण कसनुसं हसत त्याच्याकडे पूर्णपणे वळून उभे राहतात. तुम्ही पण इकडे चुकून फिरत फिरत आला आहात का? अनिल त्याच्या खुर्चीला आरामशीर मागे रेलून आहे तो बसत हातातील पैसे बोटात फिरवत काकांना जाब विचारतो. हो हो, तुला कसं कळलं? मी सहज फिरत फिरत आलो इकडे, बाकी काही नाही. जाऊ दे, तू कर तुझं काम, मी निघतो, मला पण तालुक्याला जायचं आहे. काका बोलतात पण आणि अनिलचं बोलणं ऐकून न घेता शंभरच्या स्पीडने गायब पण होऊन जातात. अनिल बिचारा आता पण नुसता बघतच राहतो. जे काही चालू होतं ते समजण्याच्या पलीकडे गेलं होतं आता. आता तो अजून पण इथे थांबू शकत नव्हता, म्हणून तो ऑफिसमध्ये काम तसंच गोळा करून ठेवून ठेवतो आणि बाईकची चावी घेऊन पंचायतच्या बाहेर पडतो. पंचायत ऑफिसमधून निघून तो सरळ शाळेच्या बांधकामाकडे निघून जातो. तिथे पोहोचताच तो बघतो तर काय, एकदम व्यवस्थित चालू होतं तसं. तो पुढे जात तिथल्या वर्कर लोकांशी बोलू लागतो. काम कसं चालू आहे, सगळं ठीक तर आहे ना? अनिल काळजीने सगळ्यांशी चौकशी करत असतो.
बाकी सगळे मजूर पण त्याच्या अवतीभोवतीच जमा झालेले होते. हो सरपंच, काम एकदम जोमानं चालू आहे बघा. सगळं तुमच्यामुळे. तुम्हीच तर आम्हाला रोजगार मिळवून दिलाय. नाहीतर आज अन्न पाणी मिळवायला पण जमलं असतं का नसतं आम्हाला माहीत नाही. त्यातलाच एक मजूर पुढे येत अनिल समोर हात जोडून उभा राहतो आणि बोलतो, मी काहीच केलं नाहीये. जो कष्ट करेल त्याला उशिरा का होईना तो वरचा देव नक्कीच फळ देतो. आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.